Kark December दोन हजार चोवीस मासिक राशी भविष्य. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कर्क राशीच्या व्यक्तींसाठी महिना काही प्रमाणात आव्हानात्मक ठरू शकतो. या महिन्यात ग्रहस्थितीमुळे आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात अडचणी येण्याची शक्यता आहे. शनी ग्रहाच्या आठव्या स्थानात प्रवेशामुळे तुम्हाला अनपेक्षित संकटाचा सामना करावा लागू शकतो. खर्च वाढल्याने आर्थिक ताण जाणवेल. या काळात आर्थिक नियोजन अत्यंत आवश्यक आहे. आर्थिक स्थिती. तुमच्यावर खर्चाचा ताण अधिक असेल, त्यामुळे गुंतवणूक किंवा मोठे आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. करिअर. कामाच्या ठिकाणी तुमच्यासाठी हा महिना कठीण वाटू शकतो. तुमच्या कष्टांना लगेच फळ मिळणार नाही, पण धीर धरल्यास यश नक्कीच मिळेल. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, परंतु निर्णय घेताना चुकांपासून बचाव करा. आरोग्य. या महिन्यात आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. मानसिक ताण जाणवण्याची शक्यता असल्यामुळे योग, ध्यान किंवा विश्रांतीच्या तंत्रांचा अवलंब करा. कोणत्याही गंभीर आरोग्य समस्येकडे दुर्लक्ष करू नका. वैयक्तिक जीवन. कुटुंबियांसोबत तणाव टाळा आणि संवाद साधण्याचा प्रयत्न करा. भावनिक गुंतवणुकीत सावध राहा, कारण कोणावरही अतिविश्वास ठेवल्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. सल्ला. खर्चावर नियंत्रण ठेवा. नातेसंबंध सुधारण्यासाठी प्रयत्नशील राहा. आरोग्याबाबत निष्काळजी राहू नका. कोणत्याही प्रकारच्या मोठ्या निर्णयांपूर्वी अनुभवी व्यक्तींशी सल्लामसलत करा. या महिन्यातील आव्हानांचा योग्य प्रकारे सामना केल्यास तुम्हाला पुढील काळासाठी चांगले परिणाम मिळतील.